Panduranga karu pratham naman, panduranga karu pratham naman, panduranga karu pratham naman, panduranga
जोडोनिया
कर चरणी ठेवितो माता, ठेवितो माता, परसावे विनंती माझे पंढरीनाथा, हा परसावे विनंती माझे पंढरीनाथा.
panduranga karu pratham naman दुसरे चरण संताचे, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. मनोजवं मारुत तुल्य वेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरायूत मुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. नागेंद्रहराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. शरदिंदु समाकारे परब्रह्म स्वरूपिणी वासरा पीठ निलये सरस्वती नमस्तुते. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आता वैवासित पावना ती भासती पंचानन समाना तया श्रोत्याची आचरणी जाना साष्टांग नमन करीतसू. वाद्यभूषित पावन ती प्रत्यक्ष अमरेंद्रा समान तयाची आचरणी जान साष्टांग नमन करीतसू. आता गान गंधर्व देवता कोकिळ कंठस्वर आराका जी कीर्तनी वहिवासीत लोका तयाची आचरणी नमन गा. मज दिसत सो परम विख्यातु जो जान ब्रह्मयाचा सुतू नारद जान नाम तितिक्षु तयाची आचरणी नमन गा. जेने धर्म जितविलाची बळी.